आणि या कार्यक्रमाचं रोपटं ज्यांच्या माध्यमातून लावलं गेलं, आपलं सगळ्यांचं ज्यांच्यावर नितांत प्रेम आहे असे आदरणीय हरिभक्त परायण, आपल्या परिसरातले एक रत्न, महाराष्ट्रातले उत्तम कीर्तनकार श्रद्धेय महाराज आज उपस्थित आहे. मी आश्चर्य व्यक्त केलं मगाशी, महाराज तुम्ही पूर्ण वेळ कार्यक्रमाला देताय कसे? पण ते म्हटले महाराज जेवढं जमलं तेवढा मात्र वेळ देतोय. असे आदरणीय तुम्हा सगळ्यांचे लाडके सतीशजी महाराज डोईफोडे महाराज उपस्थित आहे. महाराजांना वंदन करतो. या कार्यक्रमाला ज्यांचं पुन्हा मार्गदर्शन असे आदरणीय तुकाराम महाराज मुंडे, सोपान महाराज मुंडे, आदरणीय सगळीच महाराज मंडळी, गोड ज्यांची कीर्तनाची आरंभी चाल झाली असे आदरणीय हरिभक्त परायण शलया महाराज, आदरणीय हरिभक्त परायण भरतजी महाराज बोरकर, गोड ज्यांच्याकडून कीर्तनाचा श्री गणेशा झाला असे आदरणीय हरिभक्त परायण नामदेवजी महाराज आघाव, आदरणीय हरिभक्त परायण आमची माऊली, सगळीच मंडळी वाघाडहून माऊली उपस्थित आहे. अनेक कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य पवन महाराजांकडं ज्ञानेश्वरीचं व्यासपीठ आहे, बरोबर ना? या ठिकाणी महाराजही उपस्थित आहे. मृदंग साथीला श्रद्धेय हरिभक्त परायण माझा बंधू महेशजी महाराज ढोरे आहेत. हरिभक्त परायण आदरणीय गावकरी भरतजी महाराज आहेत. आज ज्यांच्याकडून स्वर्गीय बद्रीनाथ नारायण आघाव यांच्या पुण्यस्मरणानिमित्त जवळजवळ 3,500-4,000 लोकांचं अन्नदान संपन्न झालं, ते श्री स्वप्नील बद्रीनाथ आघाव यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि संकल्पित वेळेत ती सेवा उत्तम सिस्टीमच्या द्वारा तुम्हापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल. जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग मी आपल्या समोर म्हटलेला आहे. मंडपाकडे बघून आनंद वाटतोय की कुठलाही कोपरा मंडपात बसायला शिल्लक नाही इतका. एकनाथ शिंदे साहेबांच्या बहिणीने तर खूप गर्दी केली कीर्तनात. मुख्यमंत्र्यांच्या बहीण म्हणूनच महिलांचा परिचय आहे की नाही, पण आनंद आहे अजूनही बऱ्याचशा महिला मंडळी येत आहे. पुरुष मंडळींचा पार टोक तिकडे पॅक झालेला आहे. आपल्या उत्सवाकरताच की काय जणू थंडी थोडीशी लाट सुद्धा कमी झालेली आहे, थोडस काहीतरी आवरली थंडी. अत्यंत आनंद आहे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या द्वारा तुमच्या माझ्या आयुष्यातल्या भाग्योदयाचं ठिकाण सांगण्याचा गोड प्रयत्न तुमच्या माझ्या समोर करताय. कीर्तनात बसलेला एक सुद्धा व्यक्ती असा नाही की ज्याला भाग्य हा शब्द माहिती नाही. प्रत्येकाला भाग्य हे वचन ज्ञात आहे. फक्त फरक एवढा आहे, तुमच्या माझ्या नजरेत असलेलं भाग्य वेगळं आहे आणि तुकोबारायांना अपेक्षित असलेलं भाग्य हे वेगळं आहे.
आले का? बरं बरं, या.
आपण ज्याला भाग्य म्हणतो ते लौकिक भाग्य आहे आणि तुकोबाराय ज्याला भाग्य मानतात ते पारमार्थिक भाग्य आहे.
या, नेमकं सुरू झालं. या या, नेमकं.
म्हणजे व्यावहारिक भाग्य वेगळं
नाही, येते येते, कार्यक्रमापर्यंत येते, या ना.
आणि पारमार्थिक भाग्य वेगळं, अलौकिक भाग्य वेगळं.
कार्यक्रमापर्यंत येते, तिथपर्यंत येते, या ना.
तुकोबाराय आपल्याला लौकिकातून अलौकिकाकडे नेतात, व्यवहारातून परमार्थाकडे नेतात.
बाहेरच आहे.
आपल्याला असं वाटतं आपलं व्यावहारिकच भाग्य उज्ज्वल व्हावं, पण संतांना तसं वाटत नाही.
यूट्यूबला लाईव्ह चालू
रविवारचा दिवस आहे, पाटो पाटो पोरग उठलं, एरवी ज्याला रोज उठ बाळा उठ रे शाळेला जा म्हणावं लागतं ते पोरग रविवारला आपसूक लवकर उठलं.
लाईव्ह यूट्यूब.
का? आदल्या दिवशी लेकरांनी झोपताना सांगितलं होतं त्याच्या मित्रांनी आपल्याला उद्या क्रिकेट खेळायला जायचंय. पहाटच उठून पोरग आईच्या चोरून ग्राउंड वरती गेलं, हातात बॅट आहे, उन्हात तानात खेळत बसलं, पाणी नाही, चहा नाही, ब्रश नाही, कुठलाही प्रातर्विधी नाही. आई उठून पाहते, बरं जाऊ दे खेळायला गेला असेल, आता घरी येईल तेव्हा येईल. 10:30, 11, 11:45, 12 वाजले तरी पोरग घरी येत नाही. गेलं कुठं? एका दमलेल्या पोराला, घामाघूम झालेल्या पोराला त्या आईनं विचारलं, बाळा तुला हा दिसला का रे? हा आई दिसला. कुठे? तू खेळतोय. आई त्या ग्राउंड वरती गेली आणि पोराच्या हातात बॅट होती. आईनं इतक्या उन्हात त्याच्या हातातली बॅट घेतली आणि तिथंच त्या पिचवर त्याला बॅटीने मारायला सुरुवात केली. लाज नाही वाटत? अरे पाणी नाही अजून अंगाला, घास नाही पोटात अन्नाचा, दिवसभर खेळत बसला. खेळायला मनाई नाही रे सोन्या, पण तुझ्या पोटात काही चक्कर बिक्कर आले, पडला इथं, मी काय करू? का असावे झाले तुला शोधता शोधता. तो पोरगा रडतोय म्हणतोय तू घरी जा, मी तासाभरात येतो, पण मला तासभर खेळू दे. एक मिनिट नाही रे, तू चल घरी. आईनं त्या पोराला घरी आणलं, हातपाय धुवून स्वच्छ केलं, पाटावर बसवलं, मांडीवर ताट घेतलं आणि त्या ताटातला एक एक घास लेकराला भरवते. साधा प्रश्न आहे तुम्हाला, मुलाचं लक्ष जेवण्यात की खेळण्यात? खेळण्यात. त्या मुलाला असं वाटतं मी पोटभर खेळलं पाहिजे आणि आईला वाटतं माझ्या लेकरानं पोटभर जेवलं पाहिजे. तसं तुमचं माझं आहे. तुम्हाला मला असं वाटतं आपलं व्यावहारिक भाग्य खूप उज्ज्वल असलं पाहिजे आणि संतांना वाटतं अरे त्या व्यावहारिक भाग्यामध्ये उन्हाताना ते राबताय तरी उज्ज्वल होत नाही, यांचं पारमार्थिक भाग्य आपण पोटभर भरलं पाहिजे, यांना खाऊ घातलं पाहिजे, यांच्या आयुष्यातला भाग्योदय आपण केला पाहिजे. ही संत जीवनाची भूमिका आहे. संत हे मायबाप आहे.
भगवान बाबांवर आपलं जर नितांत प्रेम असेल तर तितकंच प्रेम आपलं ज्ञानेश्वरीवर असलं पाहिजे. आपल्याला तितकीच लढीवाट ज्ञानेश्वरी वाटली पाहिजे. आपल्याला गरज नाही आता पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचायची, खांब्या लिंब्यासारखी सिद्धभूमी करायची गरज आता राहिली नाही तुम्हाला मला. सुपीक जमीन तयार केली ज्ञानोबारायांच्या कृपेनं भगवान बाबांनी. किती प्रेम! जे जे ज्ञानेश्वरीचे उपासक झाले त्यांनी ज्ञानेश्वरी व्यतिरिक्त, संतान व्यतिरिक्त कशावरच प्रेम केलं नाही महाराज, कशावरच नाही. गुलाबराव महाराजांनी ज्ञानोबारायांवर किती प्रेम केलं की लेखबाय म्हणून घेतलं ज्ञानोबारायांची लेख. अहो त्यांचा अंतकाळ जवळ आला गुलाबराव महाराज महारांकरांचा, मग ते ज्ञानेश कन्या म्हणायचे स्वतःला. त्यांचा अंतकाळ जवळ आल्यानंतर त्यांनी एका सेवकाला सांगितलं, तुम्ही मला आळंदीतून बाहेर घेऊन चला लवकर, माझा प्राण जाणार आहे. अहो प्राण जाण्या इतकी ज्ञानोबारायांच्या पवित्र भूमी इतकी जागाच नाही या राज्यात दुसरी कोणती, थांबा इथं. ते म्हटलं मला तुम्ही पुण्यात न्या. आणि पुण्यात एका यवनाच्या वाड्यात नेलो महाराज, जिथं 10 मिनिट काय 5 मिनिट सुद्धा माणसाला बसावं वाटणार नाही, इतकी घाणीतली जागा. तिथं गेले आणि तिथं आपला प्राण सोडला. त्यावेळेला यांनी आळंदीत का प्राण सोडला नाही याचं उत्तर त्यांनी त्यांच्या सेवकाला देऊन ठेवलं होतं. ते म्हटले, मी जर आळंदीत प्राण त्याग केला आणि ज्ञानोबारायांच्या व्यतिरिक्त माझ्याच दर्शनाला गर्दी वाढली तर मी काय करू त्या मोठेपणाचं? मला तो मोठेपणा नकोय, जे मोठेपण माझ्या ज्ञानोबारायांना सुद्धा वजा करण्याला भाग पडेल. माझं सर्वस्व ज्ञानोबा आहे. तसं भगवान बाबांचं सर्वस्व ज्ञानोबा आहे, ज्ञानेश्वरी. तुम्ही त्या भाग्याच्या दिशेनं जा. तुकोबाराय म्हटले तुमचं भलं होईल. व्यवहारामध्ये आपण भाग्यवान कोणाला म्हणतो? ज्याचं धन चांगलं आहे, ज्याला मान चांगला आहे. व्यवहारामध्ये मान मिळवायला भाग्यच लागतो महाराज, मान तसं मिळत नाही, धन मिळवायला भाग्य लागतं. भाग्याचे नि बळसे, उद्यमाचे नि मिसे, संपत्ती या पैसे घर रिगे. विचारत विचारत येते ती लक्ष्मी, भाग्य विचारत येत. का हो ते अमुक अमुक माणसाचं घर माहितीये का तुम्हाला? ज्याला विचारलं तो म्हणतो तुमचं नाव लक्ष्मीताई आहे ना? हो, आमच्या घरात या ना, आम्ही खूप वर्ष झाले वाट पाहून राहिलो तुमची. त्या म्हणतात तुमच्या घरी नाही, मी त्यांच्या घरी जायला आली जिथं माझ्या मालकानं मला पाठवलं. कधी कधी तुम्ही खूप चांगलं वागा, व्यावहारिक भाग्य सहकार्य करत नाही, आणि कधी कधी खूप वाईट वागा, ते आपल्याला सहकार्य करत. कधी कधी खूप मेहनत करा सोयाबीनची, उतारा लागत नाही.
एखाद्या वर्षी जाऊ द्या, पेरून द्यायचं म्हणून दिलं, उतारा गेल्या वर्षीपेक्षा चांगला लागतो. भूमी पिके आपल्या दैवे, तुकोबाराय म्हणतात. पर्जन्य पडे आपुल्या स्वभावे, भूमी पिके आपल्या दैवे. इथं प्रत्येक गोष्ट भाग्याने घ्यावी लागते महाराज, व्यवहारात सुद्धा. आमचे गुरुजी वैकुंठवासी प्रातस्मरणीय प्रल्हाद महाराज सुळेकर एक गोड उदाहरण सांगायचे. त्यांना पाय नव्हते इथून, ते व्यावहारिक भाग्य किती परीक्षा घेतो माणसाचं सांगायचे. ते म्हटले, एका ज्योतिषाची आणि शेतकऱ्याची फारच चांगली मैत्री, इतकी काटेकोर मैत्री केली की दोघांनी आपल्या मैत्रीत कधी व्यवहार आणला नाही, इतकी प्रेमानं मैत्री.